चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर संस्थेच्या शिरढोण शाखेचा शुभारंभ. जयसिंगपूर येथील कर्मवीर मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या शिरढोण शाखेचा शुभारंभ संस्थेचे संचालक कुमार पाटील यांच्या अमृत हस्ते आणि महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक व कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेचे चेअरमन सागर चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली आणि दक्षिण भारत जैन सभेचे सहखजिनदार अरविंदजी मजलेकर, उपाध्यक्ष भूपाल गिरमल, संचालक भरत गाठ व वीर सेवा दलाचे सहकार्यवाह अभय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी चेअरमन म्हणाले की आज कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेनं ग्राहकांना कोणतंही आमिष न दाखवता 1000 कोटी व्यवसायाचा टप्पा पूर्ण केला आहे. थोर शिक्षण महर्षी कर्मवीर अण्णांच्या विचारानं चालवली जाणारी ही संस्था असल्यानं ग्राहक व कर्जदार यांचं हित जोपासलं जात आहे. भांडवल पर्याप्तता 16% असल्यानं संस्था अत्यंत मजबूत अशा स्वभांडवलावर उभी आहे. संस्थेकडे असलेल्या आकर्षक व्याजाच्या ठेव योजना व अत्यल्प व्याजदराच्या सुलभ कर्ज योजनांचा लाभ शिरढोण परिसरातील सभासद व ग्राहकांनी घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. संस्थेचं संचालन करणारे संचालक मंडळ निस्वार्थ व सामाजिक भावनेनं कार्य करत रयतेला आर्थिकदृष्ट्या साक्षर व सक्षम बनवत आहेत. त्यामुळे सामान्य जनतेस उपयोगी होईल याचा विचार करूनच ठेव व कर्जाच्या विविध योजना संस्थेनं आणल्या आहेत. याचा लाभ शिरढोणवासियांनी घ्यावा, असं मनोगत प्रमुख अतिथी भरत गाठ यांनी व्यक्त केलं. तर उद्घाटक श्रीकुमार पाटील म्हणाले की शिरढोण गावातील बरेच सभासद शेजारील कुरुंदवाड शाखेत व्यवहारासाठी येतात, पण महिला ग्राहकांसाठी बँकिंग व्यवहार करणं सोयीचं व्हावं यासाठी ग्रामस्थांच्या मागणीनुसार शिरढोण गावात शाखा सुरू केली आहे. संस्थेकडे महिलांसाठी असलेल्या सुवर्ण आभूषण कर्ज योजनेचा लाभ त्यांना निश्चितच होणार आहे. तसेच यावेळी संचालक आदिनाथ किनिंगे, दक्षिण भारत जैन सभेचे उपाध्यक्ष भूपाल गिरमल यांनी मनोगत व्यक्त केली. या सोहळ्यासाठी उपस्थितांचं स्वागत व्हाईस चेअरमन सुभाष मगदुम यांनी केलं. यावेळी शिरढोणचे सरपंच माननीय बाबा सोहेरवाडे, उपसरपंच सौ रेश्मा चौधरी, जैन मंदिरचे ट्रस्टचे अध्यक्ष कल्लापाना कोईक, शाहिद बांदार, माधुरी चौगुले, इंजिनियर राजू हुल्ले बालीघाटे यांच्यासह शिरढोण परिसरातील सभासद, ग्राहक, हितचिंतक बहुसंख्येनं उपस्थित होते. तसेच संस्थेचे संचालक सुकुमार पाटील, अनिल भोकरे, रमेश पाटील, भाऊसो पाटील, रावसो पाटील, प्राध्यापक अप्पा भगाटे, अमोल पाटील, अनिल गडकरी, पंकज आयवाळे, सौ उर्मिला मनोहर उपाधे, सल्लागार संजय मालगावे, पार्श्वनाथ पाटील, निलेश पाटील आदी उपस्थित होते. शेवटी उपस्थितांचे आभार संचालक राजेंद्र कुमार नांदणे यांनी मानले. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.